राजमाता जिजाऊ असे एसटीच्या नव्या बसेसचे नामकरण, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाला आधुनिकतेचा जोड देत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात लवकरच नव्या दमाच्या बसेस दाखल होत आहे. दरवर्षीच्या गर्दीच्या मार्गावर प्रवाशांना उभे राहून प्रवास करावा लागू नये यासाठी तीन बाय दोन आसन रचनेच्या तब्बल पंचावन्न आसनी अत्याधुनिक बसेस खरेदी करण्यात आल्या आहे. या नवीन बसेसना हिंदवी स्वराज्याची जननी असलेल्या राजमाता जिजाऊ यांचे नाव देण्यात आले असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सांगितले. या बसेस मार्च महिन्यापासून टप्प्याटप्प्याने राज्यभर प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असून भगव्या आणि शुभ्र पांढऱ्या रंगसंगतीत सजलेल्या या बसेस महाराष्ट्राच्या परंपरेची आणि अभिमानाचे जणू चालते बोलते प्रतीक ठरणार आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत आहे. त्यांच्या स्वराज्य संकल्पनेमागे उभी राहिलेली प्रेरणाशक्ती म्हणजे राजमाता जिजाऊ हे आहेत. त्या अर्थाने त्या हिंदवी स्वराज्याच्या जननी ठरतात. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ एसटीच्या नवीन बसेस राजमाता जिजाऊ असे नामकरण केले आहे. अर्थात एसटीने यापूर्वी शिवनेरी, शिवशाही, शिवाई, यशवंती, हिरकणी अशा नावांनी बसेसना यापूर्वी गौरवले आहे. आता त्या परंपरेत आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. सध्याच्या बसेसची आसन क्षमता साधारण चाळीस प्रवासी इतकी असताना नव्या बसेसमध्ये पंचावन्न प्रवासी आरामात बसू शकतील. म्हणजेच गर्दीच्या मार्गावर उभे राहणाऱ्या तब्बल पंधरा प्रवाशांना आता बसण्याची सोय उपलब्ध होणार आहे. त्यामुळे ही सेवा विशेषतः दोन शहरांदरम्यान अतिगर्दीच्या मार्गावर सुरू करण्याचा एसटीचा मानस आहे, असे मंत्री सरनाईक म्हणाले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.